नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy आणि लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग WCD Women and Child Development Exam Department मार्फत गट क पदाकरिता विविध परीक्षिका अधिकारी असेल किंवा गृहपाल वेगवेगळ्या पदाकरिता जी परीक्षा घेण्यात आलेली होती, यांचा संरक्षण अधिकारी असेल, ग्रुप बी ग्रुप सी चा आहे, यांचा जो निकाल आहे निकालासंदर्भात तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. गुणवत्ता यादी, मेरिट लिस्ट कधी लागणार आहे किंवा अंतिम निकाल कधी जाहीर होणार आहे, जॉईनिंग वगैरे सगळं सर्व बाबी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण क्लिअर होणार आहेत. त्यासोबत आपण जे महत्वाचा व्हिडिओ तुमच्याकरिता करत आहोत, डॉक्युमेंट लिस्ट, कागदपत्र पडताळणीकरिता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सध्या लागणार आहेत हे तयार करून ठेवायचे आहेत. तुम्हाला एक ओरिजिनलचं बंच आणि दोन प्रिंट झेरॉक्सचे बंच तयार करायचे आहे. त्यामध्ये कोणकोणत्या डॉक्युमेंटचा समावेश होतो, कारण बऱ्याच विद्यार्थी मी आतापर्यंत बघितलेले आहेत अकॅडमीमधील किंवा इतर जे काही आम्ही पेपर चांगला दिला, मार्क चांगले आलेले आहेत, परंतु आम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून बाहेर काढलेलं आहे. बाहेर काढल्याचा अर्थ म्हणजे तुमच्याकडे NCL चालू आर्थिक वर्षाचं नसेल किंवा तुमचे डॉक्युमेंट आहे तुम्ही जे अपलोड केलेले आहे ते तुमच्याकडे सध्याच्या स्थितीमध्ये अवेलेबल नव्हते किंवा तुम्ही चुकीची इन्फॉर्मेशन टाकलेली होती, त्या कारण काही कारण असेल त्या कारणास्तव तुम्हाला आम्ही रिजेक्ट करत आहोत. तर आपल्यावरती अशी वेळ नको यायला, त्यामुळे आपण आतापर्यंत जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचं फळ आपल्याला शेवटच्या यादीपर्यंत अंतिम निवड यादीमध्ये नाव यायला पाहिजे. त्या कारणाने आपण हा व्हिडिओ तुमच्याकरिता बनवत आहोत. डॉक्युमेंट लिस्ट तुम्हाला सांगितलं जाणार, त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला युट्यूबला घेता येणार आहे आणि आत्ताच तयार करून ठेवा. ओके, तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायचा आहे, कमेंट करायचं आहे, लाईक करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचं आहे, सबस्क्राईब पण चॅनलला करून ठेवायचं आहे. तत्पूर्वी OO academy मध्ये तुम्हाला माहितीच आहे 272 पदाची अंगणवाडी अंतर्गत भरती निघालेली आहे शहरी भागाकरिता, त्याच्या बॅच असेल किंवा 228 आगामी भरती अंतर्गत ग्रामीण भागातील महिलांकरिता अंगणवाडी सेविकांकरिता किंवा 128 पदाची सरळसेवेची भरती आहे, ज्या महिलांनी परिवीक्षक अधिकारीसाठी प्रयत्न केलेले आहेत परंतु ज्यांना थोडेफार मार्क कमी आलेले आहेत, याचा फक्त 128 मध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन कंप्लीट लागणार आहे. एनी ग्रॅज्युएशन, आर्ट कॉमर्स मधनं किंवा सायन्स मधनं तुम्ही ग्रॅज्युएट असाल तरी तुम्हाला अंगणवाडी सुपरवायझर बनता येणार आहे, पात्र ठरणार आहात तुम्ही. तर तुम्हाला आतापासून काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर आपल्या अकॅडमीमध्ये विविध बॅचेस स्टार्ट झालेले अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा अंतर्गत दोन्ही बॅचेस, तर याकरिता आपल्याला 9449145818 303 हा अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे. ओके, मेंटरशिप बॅच आहे, रेग्युलर बॅचेस पण स्टार्ट झालेल्या आहेत. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता जे डॉक्युमेंट आहे महिला व बाल विकास भरती WCD exam गुणवत्ता यादी तुम्हाला सांगितलेलं आहे. याची जी गुणवत्ता यादी आहे लेट झालेली आहे, तुमचं म्हणणं मी बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट किंवा कॉल रिसिव्ह केलेले आहेत, लेट होते. आपण त्या ठिकाणी आयुक्तालयामध्ये महिला व बाल विकास आयुक्तालयामध्ये संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय, परंतु तिथं रिस्पॉन्स आपल्याला दिला. फक्त काय सांगतात कॉलवरती निकाल लागणार आहे, लवकरच लागणार आहे.
ठीक आहे, मी म्हटलं कधीपर्यंत आम्हाला एक डेट द्या किंवा आम्हाला सांगा 15 दिवसात लागेल, 20 दिवसात लागेल, परंतु त्यांनी तिथले जे डेस्क ऑफिसर आहेत त्यांनी काय सांगितले, लवकरच लागणार आहे, तुम्ही वेबसाईट चेक करायची आहे. ठीक आहे, काही हरकत नाही. गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर तुमचा अंतिम निवड यादी, अंतिम निकाल आहे तो 15 दिवसामध्ये जाहीर होणारच आहे. TCS company मार्फत वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती. याचं जे पद आहे परिवीक्षिका अधिकारी, संरक्षण अधिकारी गट ब आहे, संरक्षण अधिकारी गट क, त्यानंतर लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, लिपिक टंक, सगळ्या पदाचा समावेश आहे. तर गट क किंवा गट ब या ठिकाणी आपल्याकरिता पदासाठी महत्वाची डॉक्युमेंट लिस्ट आहे, कागदपत्राची लिस्ट आहे, ते आपण पाहणार आहोत. याचा स्क्रीनशॉट आपल्याला घेऊ शकता. तर मी सुरुवातीला जे स्टार केलेले आहे ते कंपल्सरी आहेत, ते तुम्हाला अनिवार्य आहेत, लागणारच आहेत. यामध्ये 10वी, 12वी आणि पदवीचं प्रमाणपत्र, 10वीचे 2 असतील तुम्हाला, सुरुवातीला एक मिळते, नंतर एक बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर 12वीचे आणि पदवीचे मार्क मेमो आणि दुसरा डिग्री सर्टिफिकेट, जे तुम्ही आता भिंतीवरती लावून ठेवला असेल, मी बीटेक वगैरे किंवा मी माझं बीई इंजिनिअरिंग झालेलं आहे कंप्लीट लावून ठेवतो ना, BMS वगैरे झाले असल्यानंतर. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, तुम्ही जर कॅटेगरीमध्ये जर असाल, तुमच्याकडे जातीचं प्रमाणपत्र कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे त्याचा उल्लेख नावानिशी सर्व व्यवस्थितरित्या असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल OBC, EW महिलांकरिता किंवा पुरुषांकरिता, मुलांकरिता NCL चालू आर्थिक वर्षात NCL तुमच्याकडे आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. त्याच्यावरती डेट एक्सपायर झालेली आहे का, ती संपलेली आहे का, आपल्याला संपलेली असेल तर नवीन एका अर्ध्या 15 किंवा 1 महिन्यामध्ये परत नवीन काढून मिळणार आहे. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटीला मी स्टार मार्क केलेला नाही, कारण ते कंपल्सरी नाहीये, तुम्हाला जॉईनिंग झाल्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी पण मिळणार आहे, त्यामुळे असेल तर ठीक, नसेल तरी ठीक. त्यानंतर डोमासाईल, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का आणि भारताचे नागरिक आहात का, आणि एज डोमासाईल आणि नॅशनॅलिटी सर्टिफिकेट एकत्र मिळते, एकच आहे. ओके, हे काही सेपरेट मिळत नाही, अगोदर सेपरेट मिळत होते, नंतर 7-8 वर्षापूर्वी एकत्र यायला सुरुवात झालेली आहे. स्क्रीनशॉट काढू शकता आपण, तुम्हाला वेळ देऊया आपण 20-25 सेकंदाचा. काढला असेल तर पुढचं घेतोय मी, कारण तुमच्याकरिताच हा व्हिडिओ चालू आहे. माझे विद्यार्थी मेहनत घेतलेली आहे, चांगला अभ्यास केलेला आहे, ते अंतिम निवड यादीपर्यंत पोहोचलेले आहेत, त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधनं रिजेक्ट व्हायला नको. NCL means non creamy layer, तुम्ही आर्थिक उत्पन्न गटामध्ये मोडत नाही. ओके, तुम्ही सामान्य कुटुंबामधील आहे, तुमचं आर्थिक उत्पन्न आहे ते कमी आहे, याकरिता नॉन क्रिमिलेयर आहे. ठीक आहे, त्यानंतर आहे आधार कार्ड, तुमच्याकडे ओळखीचा पुरावा काहीतरी असायला पाहिजे, डेट ऑफ बर्थ पण असते त्या ठिकाणी, किंवा वोटिंग कार्ड चालेल, मतदान कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन. ओके, वाहन परवाना तुमच्याकडे असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर कोणताही, 6 तो चालेल. यापैकी ऑर केलेला आहे, ऑब्लिक केलेलं आहे, यामुळे यापैकी कोणतंही चालेल. त्यानंतर आहे मॅरेज सर्टिफिकेट. ज्या महिला आहेत ज्यांच्या नावामध्ये बदल झालेला आहे, आपल्या वडिलांच्या नावाऐवजी आपण पतिदेवांचं नाव लावलेलं आहे, पतीचं नाव लावलं असेल तर नावामध्ये चेंज झालेला आहे, आपण त्या ठिकाणी यस केलं होतं, नावामध्ये चेंज झालंय, परंतु आपल्याकडे मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅजेटमध्ये नोंद, नावाची नोंद होणे गरजेचं आहे भारत सरकारच्या गॅजेटमध्ये, राजपत्रामध्ये याचं प्रमाणपत्र. त्यानंतर लग्न झाल्यानंतर यामध्ये दोघांना लागणार आहे, महिला असेल किंवा पुरुषांकरिता. जे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, लग्न झालं अपत्य आहे किंवा नाही तरी पण झिरो लिहायचे आहे, परंतु लग्न झाल्यानंतर तुम्हाला लग्न कधी झालंय तुमचं डेट, ओके, अपत्य असतील तर किती, एक आहे, दोन आहे, त्याचं नमूद करायचं आहे आणि त्याची डेट ऑफ बर्थ, आपल्या बाळाची डेट ऑफ बर्थ त्यावर मेन्शन करायची, कोणती परीक्षा तुम्ही दिलेली आहे ते पण डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, अपलोड केला असेल कदाचित तुम्ही. त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो आहेत, कोणते आहेत? पासपोर्ट साईज फोटो 4 घेऊन घ्यायचे आहेत, 4 लेटेस्ट, जुने नको, नवी दहावीतला नको, लहानपणचा, तुम्हाला ते अधिकारी ओळखणार नाही, कोण आहे म्हणतील, हा तूच आहे का, तुम्हीच आहेत का, तर असं नको. आता लेटेस्ट अपडेट तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर ऍडमिट कार्ड, तुम्ही जे प्रवेश प्रमाणपत्र हॉल तिकीट तुमच्याकडे नसेल तर ठीक, मी काय बोलतोय लक्षात घ्या, परत कमेंट करताय, नसलं तर नसेल चालेल, तुम्हाला नंतर अवेलेबल करून देतील. आणि फॉर्म भरण्याची प्रिंट तुम्ही सेव्ह केली असेल त्याची झेरॉक्स काढायची आहे, नसेल परत तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाईल वेबसाईट वरती. तर त्याकरिता याचा स्क्रीनशॉट काढा. एकूण मी पहिले 5 आणि 5 10 आणि असे एकंदरीत जर बघितले तर 13 ते 14 पर्यंत म्हणजे 15 डॉक्युमेंट आहेत. याचा एक ओरिजिनल बंच तयार करायचा आहे आणि दुसरा जो बंच आहे तो काय करायचा आहे, झेरॉक्स, ओरिजिनलचा झेरॉक्स, 2 बंच म्हणजे असे एकंदरीत 3 तुम्हाला फाईलमध्ये रेडी करून ठेवायचे आहेत. तुम्ही आता डायरेक्ट इंटरव्ह्यू म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार आहेत, इंटरव्ह्यू वगैरे नाहीये, फक्त डॉक्युमेंट तुमचे व्हेरीफाय होणार आहेत. मी एवढं कळकळीने सांगण्यामागचं एकमेव प्रयोजन आहे, आपले जे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, क्लासचे असतील किंवा क्लासच्या बाहेरचे असतील किंवा कनेक्ट आहेत, आपल्या सबस्क्रायबर करून ठेवलेला आहे, त्यांचं कोणाचंच या ठिकाणी नुकसान व्हायला नको. सर्वांकरिता लागू आहे. महिला बालिका असेल, समाज कल्याणच्या करिता तुम्ही डॉक्युमेंट करत असाल, व्हेरिफिकेशनला जात असाल किंवा आदिवासी किंवा कोणत्याही परीक्षेकरिता सेम प्रोसिजर आहे. ओके, ऑल the best. सर्वांचं अभिनंदन. ज्यांचा ज्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला नंबर लागणार आहे त्यांचे सर्वांचे माझ्या किंवा डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमचं स्वागत आहे. तुम्ही कधीही कनेक्ट व्हा, अकॅडमीशी संपर्क करा, तुमचा नक्कीच या ठिकाणी सत्कार पण केला जाणार आहे. तर याकरिता आपल्याला ज्या विविध बॅचेस सांगितल्या होत्या 9545818303 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, इथंच थांबूया आपण आणि तुम्हाला शुभेच्छा देऊया. प्लस परत एकदा जे विद्यार्थी लेट जॉईन झालेले आहेत त्यांनी व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.